आणि हे सर्व केल्यानंतर आपण आज राज्यभरमध्ये पाहू लागलो का राजकीय वातावरण लोकसभेमध्ये आत्ताच तुम्ही विचारलं की लोकसभा जी आहे ती विधानसभा राहणार का, तर निश्चित नाही राहणार. विधानसभेमध्ये स्थानिक नेता कसा आहे, कार्यकर्ता कसा आहे, त्याचे कार्यकर्ते कसे, त्याचा संपर्क किती आहे, त्याचे संबंध किती आहे, त्यांनी किती लोकांना सुख दुःख लग्न कार्य चांगले पंचायत समिती, जिल्हा परिषद, MSCB, दवाखाना अशा अनेक लोकांना कलेक्टरपासून तर तहसीलदारपासून तर BDOपर्यंत ज्या अडचणी येतात तो कार्यकर्ता जो जो पार पाडला त्या कार्यकर्त्याची परीक्षा मला वाटतं त्या मतामध्ये मताच्या रूपाने मतदार त्याच्या कार्याचा तुलनात्मक अभ्यास करतो आणि त्यांनी कार्य केलं असेल तर पुढचा त्याचा तिकीट मुंबईला पाठवतो, नाही तर मग ज्याला ज्याला ज्या ज्या मतदारसंघात लढावं लागतं त्याला तिथेच थांबावं लागतं. अशी परिस्थिती मी माझ्या आयुष्यामध्ये 43 वर्षामध्ये अनेक वेळेस लोकसभेचा कौल वेगळा असतो, विधानसभेचा कौल वेगळा असतो, अशा पद्धतीचा हा जो निर्णय असतो ही 100 दिवस अजून निवडणुकीला माझ्या माहितीप्रमाणे कमी जास्त असेल, 90 दिवस बाकी आहे. आणि या 90 दिवसामध्ये जी होणारी निवडणुकीमध्ये परत एकदा मी ज्या पवित्र गावामध्ये खरं म्हणजे पंढरपूरला आहे आणि या पंढरपूरमध्ये आम्ही विठ्ठलचरणी एकच प्रार्थना करू का पुढचे 5 वर्षासाठीही एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री राहो, हे मागण्यासाठी खरं म्हणजे आमच्या मनाला समाधान त्याच वेळेस होईल की मी ज्या पक्षात आहे त्या पक्षाचे मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्रीची कार्यपद्धत यासाठी हाही एक विशेष योगायोग आहे की 3 महिन्यानंतर निवडणूक आहे आणि आज आखाडीच्या एकादशीच्या निमित्ताने लाखो भक्त जे येऊ लागले पंढरपूरला ते सर्व त्यांचे सर्वांच्या मनामध्ये जे जे आहे ते पहिले शेतकरी बांधव आहे आणि त्या इच्छा निश्चित पुऱ्या होतील.